नमस्कार मैत्रिणींनो, बघा आम्ही गेलो होतो कृष्ण मंदिरला दर्शन घ्यायला गोकुळाष्टमी निमित्त. खूप छान सजावट केली होती मंदिराची आणि राधाकृष्ण तर काय खूपच छान सुंदर सजवले होते. आमच्या शहरातील एकमेव असं मंदिर आहे हे, तुम्ही बघू शकतात. दर्शन पण खूप छान झाले. संध्याकाळच्या वेळेस गर्दी खूप व्हायला लागली होती, कारण की तिथं संध्याकाळी जन्म होणार होता म्हणून. बघा, सगळे एकमेकाला राधे राधे म्हणत होते. संध्याकाळच्या वेळेस इतकं खूप छान वाटत होतं, तुम्ही बघू शकतात. विकायला पण काही काही आल्या होत्या वस्तू. आमच्या शहरातील एकमेव मंदिर आहे असं. खूप छान मूर्ती आहेत, पण तुळशीचं गार्डन आहे तिथं छोटं, आणि सगळे दर्शनाला येतात तिथंच. बघू शकता तुम्ही आता मूर्त्या बघा किती छान आहेत. आपलं वृंदावनला जाणं नाही होत, तर आपलं जे जवळचं मंदिर आहे तिथं तरी आपण जायचं. बघा असे दुकानं लागले होते मंदिराच्या बाजूला. मैत्रीण पण भेटली एक तिथं, भेट झाली असंच. खूप दिवसांनी भेटली तर असं वाटलं की नाही का कृष्ण आणि सुदामासारखं. बघा आता मंदिर खूप छान दिसतंय. बायका खूप गर्दी करतात हा, सगळ्या पुढं व्हा पुढं व्हा असं म्हणत राहतात. हे मैत्रीण पहिलेच बघून मला व्हिडिओमध्ये व्हिडिओ काढत होतं, मी तर म्हणते वहिनी व्हिडिओ काढतात म्हणून. मग आली नंतर भेटायला. बघा बघा आता मूर्त्या दाखवते तुम्हाला. खूप छान सजावट केली होती. इस्कॉन मंदिर आहे हे, आणि आणखी एक दुसरं आहे तिथे फक्त कृष्णाची मूर्ती आहे. हे बघा, माताजी पुढं व्हा माताजी पुढं व्हा असंच म्हणतात नुसतं तिथं. आणि राधे राधे. हे बघा बघा मूर्त्या किती छान आहेत हा. खूप भारी सजविल्या होत्या, बघू शकता तुम्ही. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा. धन्यवाद सगळ्यांचा, खूप खूप धन्यवाद. झाले बघा.